चला मंडळी, आज आपण करूया तुमची माझी आपल्या सगळ्यांची आवडती चटकदार पाणीपुरी. रसरशीत रगडा, आंबट गोड चिंचेची चटणी, चटकदार तिखट पाणी आणि चटपटीत आलूचा मसाला तयार असेल तर आपण निव्वळ पाणीपुरीच नाही तर रगडापुरी, शेवपुरी आणि असे अनेक चाटचे पदार्थ एकाच वेळी करू शकतो. सगळ्यात आधी आपण रगड्याची तयारी करू. त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी भरून पांढरे वाटाणे स्वच्छ धुवून भरपूर पाणी भरून 7 ते 8 तास भिजत घातलेले आहेत. 8 तासांनंतर तुम्ही बघू शकता वाटाणे छान फुलून आलेले आहेत. वाटाणे भिजवलेलं पाणी फेकून देऊन शिजवण्यासाठी ताजं पाणी घ्यायचं आहे. आपण इथं एक वाटी भरून वाटाणे घेतले होते, ते शिजवण्यासाठी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. यातच पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून मीठ आणि 2 तमालपत्र घालूया. आता हे असंच कुकरमध्ये ठेवून मध्यम आचेवर 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वाटाणे मस्त मऊ गरगरीत शिजतील. 7 शिट्ट्या होऊन प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. यात घातलेली 2 तमालपत्र काढून टाकूया आणि रवीने रगडा घुसळून एकजीव करून घेऊया. आत्ता जरी हा रगडा थोडा पातळ दिसत असला तरी थंड झाल्यावर हा घट्ट होतो. यातच बारीक चिरलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आपला रगडा तयार आहे. यानंतर करूया आलू मसाला. मसाल्यासाठी इथं मी 3 मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने ते मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असतील तर या बटाट्यांसोबत वाफवलेले हिरवे मूग घातले तरीही चालेल. आता यात घालूया 2 बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. भाजलेल्या जिऱ्याची पूड नसेल तर कच्चं जिरं मिक्सरमधून काढलं तरीही चालेल. सगळं मिक्स करून घेऊया. हा आलूचा मसाला आपण शेव बटाटा पुरीसाठी सुद्धा वापरू शकतो. आपला चटपटीत आलू मसाला तयार आहे. आता करूया आंबट गोड चटपटीत चिंच खजूर आणि गुळाची चटणी. आज आपण ही चटणी झटपट कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी भरून चिंच निवडून घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने एक गच्च वाटी भरून खजूर बिया काढून घेतलेला आहे आणि एक वाटी भरून गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तीनही जिन्नस मिळून 3 वाट्या भरलेल्या आहेत. सेम त्याच वाटीने 3 वाट्या पाणी कुकरमध्ये घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर याला 2 शिट्ट्या करून घेऊया.
कुकर थंड झालेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. यात घातलेला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिंच आणि खजूर सुद्धा मस्त मऊसर शिजलेले आहेत. आता हे मिश्रण रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट वाटण्यासाठी पाणी घालायची अजिबात आवश्यकता लागणार नाही. आता आपण ही पेस्ट गाळून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका मोठ्या पातेल्यावर मोठी गाळणी ठेवलेली आहे, म्हणजे काम सोपं आणि पटपट होतं. गाळून घेतलं की काय होतं ना की चिंचेमध्ये कधीतरी दोरे असतात, रेषे असतात, ते निघून जातात आणि आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट मिळते, अगदीही अशी. आता या पेस्टवर आपण पुढची प्रक्रिया करूया. त्यासाठी इथं मी जाडबुडाचं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि गरम पातेल्यात घातलेलं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि जिरं लाल झाल्यावर पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. मंद आचेवर हिंग 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यातच चिंच खजुराची पेस्ट घालून 1 मिनिटभर परतून घेऊया. अशा पद्धतीने तेलात खमंग तळलेल्या जिरं हिंगाच्या फोडणीवर चिंच खजुराचा पल्प परतून घेतला ना की या चटणीची जी चव असते ना ती एकदम नेक्स्ट लेव्हल लागते. आता यात 1.5 ग्लास पाणी घालून मिक्स करून घेऊया. आता याला पहिली उकळी फुटू द्यायची आहे, पण त्यापूर्वी घालायचं आहे 1 टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने चटणीला रंग सुंदर येतो, अर्धा टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर, 1 टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. भाजलेल्या जिऱ्याची पूड नसेल तर कच्चं जिरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. आणि 4 मोठे चमचे भरून साखर. साखर घातल्यामुळे चटणीला छान चमक येते. सगळं मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर चटणीला एक उकळी येऊ द्या. चटणीला पहिली उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मंद करून पुढे 15 मिनिटं चटणी शिजवून घ्यायची आहे. अधेमध्ये पातेल्याच्या कडा खरवडून काढा, नाहीतर शिजलेल्या चटणीचा चिकट थर कडांवर घट्ट बसतो आणि नंतर ते घासणं खूप कठीण होऊन जातं. यात बरेच जण चमचाभर बडीशोपची पावडर सुद्धा घालतात, पण मला आणि आमच्याकडे कोणालाच ती आवडत नाही म्हणून मी नेहमी स्किप करते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घालून बघा. 15 मिनिटं झाले आपली चटणी उकळते आणि याला चमक किती छान आली आहे ते बघा. चटणी घट्ट सुद्धा झालेली आहे. थंड झाल्यावर ती आणखीन घट्ट होते, त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि चटणी थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही चटणी काचेच्या स्वच्छ हवाबंद बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवली तर 5 ते 6 महिने उत्तम टिकते. चिंचगुळाची चटणी अशी हाताशी तयार असेल तर आपण कधीही मनात येईल तेव्हा आपल्या आवडीचे कुठलेही चाटचे प्रकार अगदी सहज करू शकतो.
सगळ्यात शेवटी करूया पाणीपुरीची जान असलेलं मसालेदार चटपटीत तिखट पाणी. त्यासाठी इथं मी 2 मोठ्या वाट्या भरून ताजी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर शक्यतो गावठी मिळाली तर घ्या आणि देठ मात्र त्याचे फेकून देऊ नका. कोथिंबीर देठांसह घेतली तर त्याचा छान फ्लेवर पाण्यात उतरतो. एक वाटी भरून पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. इथं एक टिप शेअर करते. पाणीपुरी करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेला शिळा कोथिंबीर पुदिना वापरण्याऐवजी ज्या दिवशी पाणीपुरी करायची आहे त्या दिवशी ताजी आणलेली कोथिंबीर आणि पुदिना वापरलात तर पाण्याला अतिशय उत्तम चव येते. 10 ते 12 हिरव्या कंच तिखट मिरच्या, 2 इंच आल्याचा तुकडा, 1 टीस्पून मीठ आणि अर्धा ग्लास पाणी घालून या सगळ्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तयार पेस्ट एका मोठ्या पातेल्यात काढून घेऊया आणि यात 3 ग्लास भरून थंडगार पाणी घालूया. मी हे मिक्सरच्या भांड्यातून मसाला खंगाळून घेतलेलं पाणी आहे. पाण्याचा नैसर्गिक हिरवागार रंग किती छान दिसतोय बघा. आता यात घालूया 1 टीस्पून साधं मीठ, 1 टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. पाणी मस्त चटपटीत होण्यासाठी हे इथे एक असं मोठं लिंबू घेतलेलं आहे. हे एक अख्खं लिंबू मी यात पिळणार आहे. हे असं एवढं मोठं लिंबू मिळालं नाही तर 2-3 लहान लिंबांचा रस पिळा, पण लिंबांचा रस भरपूर असायला हवा. यातच 2 टेबलस्पून पाणीपुरी मसाला घालूया. पाणीपुरी मसाला कोणत्याही ब्रँडचा घातला तरीही चालेल. तुमच्याकडे जर पाणीपुरी मसाला नसेल तर त्याऐवजी 1 टेबलस्पून जलजिरा पावडर आणि 1 टेबलस्पून चाट मसाला घाला. सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता यात घालूया तयार करून ठेवलेली चिंचगुळ खजुराची चटणी. 2 पळ्या चटणी घालायची आहे. सगळं छान एकजीव करून घेऊया. तिखट पाण्यात थोडीशी चिंचगुळाची चटणी घालण्याची ही आयडिया मला ठाण्याच्या प्रशांत स्वीट कॉर्नरच्या दादांनी सांगितली. तिकडची पाणीपुरी अतिशय फेमस आहे. पाणीपुरी सर्व्ह करण्याआधी थोडीशी खारी बुंदी आणि आवडत असेल तर भरपूर बर्फ घाला. बर्फ मात्र ऑप्शनल आहे. मस्त आंबट तिखट चटकदार पाणी सर्व्ह करायला तयार आहे. आणि आज आपण हे जे पाणीपुरीचं सगळं साहित्य तयार केलेलं आहे ते 4 ते 5 लोकांना व्यवस्थित पुरेल. चला मस्त पाणीपुरी सर्व्ह करूया. ही अशी मध्ये पुरी फोडून घेतलेली आहे आणि त्यात आलूचा मसाला घालायचा आहे. आलूच्या मसाल्यावर थोडासा रगडा घालूया, थोडीशी चिंचेची चटणी आणि मग तिखट पाण्यात डिप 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 करून सुरेख चटकदार पाणीपुरी सर्व्ह करा. या पद्धतीने तुम्ही जर पाणीपुरी केलीत तर त्यानंतर तुम्ही ठेल्यावर पाणीपुरी खायला कधीच जाणार नाहीत हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.